सेवा, ज्ञान आणि संस्कारांचा अनोखा संगम. आमदार अमित गोरखे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात भव्य पुस्तक प्रदर्शन, गोशाळेला चारा आणि ₹51,000ची मदत, तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 5 लाखांचा हातभार. या सोहळ्यास नागरिक, विद्यार्थी आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या विशेष दिवशी समाजहिताचे अनेक उपक्रम राबवले गेले. गरजू अपंगांना व्हीलचेअर्सचं वाटप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी तब्बल 5 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. याच सोबत सेवाभाव आणि संस्काराचं प्रतीक ठरलेल्या उपक्रमात पांजरपोळ गोशाळा ट्रस्ट इथं गायींसाठी चारा वाटप करण्यात आले आणि गोशाळेला 51,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. हा उपक्रम कुणाल साठे आणि ॲडव्होकेट मंगेश नढे यांच्या पुढाकारातून पार पडला असून शिवपरंपरेतील गोरक्षण मूल्यांचा वारसा जपण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड वाढावी आणि समाजात ज्ञानप्रबोधनाचा दीप प्रज्वलित राहावा या हेतूनं भव्य पुस्तक प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. हजारो पुस्तकांचा साठा पाहण्यासाठी नागरिकांनी उत्साहानं गर्दी केली. कार्यक्रमास खासदार, आमदार व विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमच्या चॅनलशी बोलताना आमदार अमित गोरखे म्हणाले, जनतेचं प्रेम आणि विश्वास हीच माझ्या कार्याची खरी प्रेरणा आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत विधान परिषदचे आमदार अमितजी गोरखे आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज आपण अमितजींकडून जाणून घेऊयात. सर, काय एकूण वाढदिवसानिमित्त आपण संकल्प केला?
नमस्कार. एकतर वाढदिवस हे निमित्त होतं, पण वाढदिवसाच्या माध्यमातून सामाजिक काम हे सातत्यानं करणं हे आम्हाला आमच्या पक्षानं आणि खास करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं शिकवलं आहे. आणि त्याच निमित्तानं काल या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या भागातील अनेक अपंग दिव्यांग लोकांना आपण त्या ठिकाणी सायकलींचं वाटप केलं. त्याचबरोबर आत्ता जो काही ओला दुष्काळ पडला त्यातील काही विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी MPSC आणि UPSCसाठी मदत केली, पुस्तकांचं वाटप केलं. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं आमच्या भागातील ज्या गरीब महिला आहेत त्यांना पापड उद्योग त्या ठिकाणी चालू करून दिला. अशा प्रकारचे सामाजिक काम करत असताना काल प्रचंड मोठा जनसमुदाय माझ्यावर प्रेम करणारा त्या ठिकाणी आला आणि रात्री मला 2 वाजले आणि सगळ्यांनी भरभरून त्या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना मी आभार मानतो. आणि आज या ठिकाणी माननीय आमचे मित्र कुणालजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आपल्या गाय या ठिकाणी पांजरपोळ या ठिकाणी गाईची पूजा या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं आज झाली. गोरक्षण करणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, त्यामुळे ही जबाबदारी पार पडत असताना वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद अमितजी. आमच्या चॅनलतर्फे देखील आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपल्यासोबत आयोजक आहेत कुणाल साठे, ॲडव्होकेट मंगेश नढे यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
प्रथमतः अमित भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण पाहिलं, गाईचं रक्षण केल्याचं पुण्य बहुत आहे. शिवाजी महाराजांनी गाईच्या रक्षणाने आपल्या कार्याची सुरुवात केली होती. गाईचं रक्षण हे प्रत्येकाने केलं पाहिजे आणि आम्ही सगळे युवा पिढी अमितजींच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने यापुढेही काम करू. गोरक्षणाचं कार्य जे आम्ही पूर्वी करत आहोत यापुढेही करू. आज आम्ही हाच संकल्प केलेला आहे की जे काही आपले गोरक्षक गोरक्षणासाठी काम करतात, अमितजींच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही त्यांना एक गोनिधी चांगल्या स्वरूपात देणार आहे व काही गोशाळा आहेत ज्यांना चाऱ्याची कमतरता आहे त्याच गोशाळांना आम्ही चाऱ्याचं वाटप करणार आहे अमितजींच्या वाढदिवसानिमित्त.
धन्यवाद कुणालजी.
तशी व्यवस्थाही आम्ही केलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्यासोबत ॲडव्होकेट मंगेश नढे आयोजक आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
अमित भाऊ गोरखे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच एक धार्मिक उपक्रम म्हणून गोमातेची सेवा म्हणून अमित भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भाजपा युवा मोर्चातर्फे आम्ही पांजरपोळ गोशाळा येथे गोग्रास गोशाळेसाठी गायींसाठी गोग्रास म्हणून चाराची उपलब्धता करून देत आहोत. तसेच अमित भाऊंच्या हस्ते गोमातेची पूजा करून वाढदिवसानिमित्त एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा तसेच गोमातेचं महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्याचा भाऊंनी उपक्रम केला. त्याबद्दल मी भाऊंचे आभार मानतो व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कॅमेरा पर्सन राहुलसह मी गणेश नारंग, Times of Maharashtra, Pimpri Chinchwad.